नमस्कार. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, नालासोपारा येथील आचोळे ह्या ठिकाणी ज्या एकेचाळीस बिल्डिंग होत्या त्या एकेचाळीस बिल्डिंग हायकोर्टाच्या निर्देशानुसार संपूर्ण तोडक कारवाई महानगरपालिकेने केलेली आहे. परंतु आता राजकारण तापत चाललेलं आहे. आता त्या बेघर झालेल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक गरीब कुटुंबाला त्यांचं कुठेतरी पुनर्वसन व्हावं ही सर्वच अपेक्षा धरून आहेत आणि त्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे लोक वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. आज आपल्यासोबत वसई मतदारसंघाच्या आमदार स्नेहा दुबे पंडित या आहेत. ह्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
अं, मॅडम, ह्या ज्या एकेचाळीस बिल्डिंग आता संपूर्ण तुटलेले आहेत, आता त्यांचं पुनर्वसन व्हावं ह्यासाठी तुम्ही काही प्रयत्न चालू केलेले आहेत का?
अ, मी अ, आप- दिशाची मीटिंग झाली होती. अ, त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या की ह्या ज्या अ, हे जे सगळे निर्दोष नागरिक आहेत, ज्यांची घरं तुटलेली आहेत, तर त्यांचं पुनर्वसन महानगरपालिका कसं करू शकते ह्याच्या शक्यता पडताळा. त्यांना दोन तीन ऑप्शन्स दिले होते आणि अ, त्या संदर्भात त्यांनी हे सांगितलं होतं की आम्ही पडताळून बघू की कुठे त्यांचं पुनर्वसन होऊ शकतं आणि त्या योजनांमध्ये अ, हे नागरिक एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बसतात की नाही ह्याचं सगळं चौकशी करून अ, माहिती घेऊन ते सांगणार होते. पण त्यांच्याकडनं काहीही पुढे रिप्लाय किंवा त्यांच्याकडनं काहीही पुढे तसं कारवाई झाली नाही. त्यामुळे वाट बघून मी अ, दोन दिवसापूर्वीच अ, माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि ही भेट घेण्याकरता मी गेल्या कित्येक दिवसांपासून प्रयत्न करते. पण आपल्याला माहिती असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा आताच दोन महिन्यांपूर्वीच झालेले आहेत आणि ते सुद्धा त्यांचं सुद्धा शेड्यूल खूप बिझी असतं आणि त्या त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधनं वेळ काढून त्यांनी अ, मला दोन दिवसापूर्वी चांगला दहा पंधरा मिनिटांचा वेळ दिला. त्यामध्ये आमची चर्चा झाली आणि त्यांना मी विस्तृत हा प्रश्न समजावून सांगितला की ह्या पूर्ण प्रकरणामध्ये चुकी कोणाची आहे आणि भुर्दंड कोणाला बसतोय हे सगळं मी मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं. त्यांना मी हे सांगितलं की त्यावेळेला तत्कालीन जे ज्या पक्षाचे नगरसेवक होते त्या पक्षाच्या नगरसेवकांकडनं ही अतिक्रमणं झाली, ही बांधकामं झाली आणि लोकांची कशी फसवणूक करून लोकांना तिथे घरं अ, लोकांनी घेतली आणि त्या फसवणुकीमुळे आज त्यांच्यावर ही पाळी आली आहे. शिवाय महानगरपालिकेचे त्या वेळेचे अधिकारी त्यांनी जर ॲक्शन घेतली असती तर आज ही वेळ त्या नागरिकांवर आली नसती. त्यामुळे दोषी जे आहेत ते त्यावेळेचे जे ज्यांचं बांधकाम आहे ते बिल्डर आहेत, ते नगरसेवक आहेत आणि त्यावेळेचे जे अधिकारी होते महानगरपालिकेचे ते आहेत. तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे, त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे.
आणि अशा अधिकाऱ्यांवर कडक कारवाई जर आपण आत्ता केली तर पुढे जाऊन अशा अधिकाऱ्यांना आणि एकूणच सगळीकडे चांगला मेसेज जाईल की शासन अशा प्रकारचं व-, वर्तन हे सहन करणार नाही ज्यामध्ये नागरिकांना भुर्दंड बसतो. तर आता प्रश्न आहे, जो निर्णय झाला आणि जी कारवाई झाली ती सुप्रीम कोर्टाची कारवाई होती दिलीपजी. भारताच्या संविधानाने सुप्रीम कोर्टाला सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. मग सुप्रीम कोर्टापुढे नाही को-, कोणताही मंत्री किंवा कोणताही आमदार, मग तो आजी असो माजी असो, कोणताही नगरसेवक, कोणताही पत्रकार, कोणताही सामान्य नागरिक सुप्रीम कोर्टापेक्षा वरती नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा भारतातल्या सगळ्या नागरिकांना हा बंधनकारक असतो. त्यामुळे त्या निर्णयाप्रमाणे कारवाई झाली. तिथे ती कारवाई रोखण्यासाठी काहीच प्रयत्न, अ, आमची कितीही इच्छा असली की त्या बिल्डिंगी तुटू नयेत तरी सुद्धा सुप्रीम कोर्टापुढे आम्ही बांधील आहोत त्या निर्णयापाठी, तिथे आम्ही काही करू शकणार नाही. आणि जे आज म्हणतात की मी होतो तेव्हा बिल्डिंगी वाचलेल्या, ते होते तेव्हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला नव्हता आणि त्यांनी मग सुप्रीम कोर्टाचा निर्णय थांबवून दाखवायचा होता, एवढंच जर होतं तर. त्यामुळे मला सगळ्यांना ह्या निमित्ताने तुम-, तुम्हाला सांगावंसं वाटतं की हे फक्त वल्गना करतात आणि खोटी माहिती पसरवून लोकांची दिशाभूल करतात. सुप्रीम कोर्टापुढे कोणीही मोठं नाही हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाची कारवाई झाली. आता त्या कारवाईमध्ये नाहक जे निर्दोष नागरिक आहेत त्यांना भुर्दंड बसलाय, त्यांचं नुकसान झालेलं आहे. मग आता लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य हेच आहे की त्यांची व्यथा मी शासनापर्यंत पोहोचवणं, ती मी पोहोचवलेली आहे आणि शासनानेही त्यामध्ये सकारात्मक, अ, मला प्र-, अ, साथ दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब तिथे प्रधान सचिवांसाठी, अ, रिमार्क दिलेले आहे की तात्काळ ही बैठक आयोजित करण्यात यावी आणि त्या बैठकीमध्ये मग पुनर्वसन क-, कसं करता येईल, कारण की हा अनधिकृत बांधकामांचा, अ, खूप मोठा प्रश्न फक्त वसईत नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामुळे जर एक धोरण त्यांनी जाहीर केलं तर ते सगळीकडेच लागू होईल. त्यामुळे ह्या प्रकरणाला अपवाद कसा ठरवता येईल, ह्या प्रकरणाला विशेष बाब म्हणून कसं बघून त्यांचं, त्यांच्यासाठी काय रिलीफ दिला, देता येईल ह्याची पडताळणी करण्यासाठी एक बैठक आयोजित करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि या बैठकीमध्ये काय काय करता येऊ शकेल ते मी निश्चित आम्ही प्रयत्न करणार आहोत. मी असेन, राजनजी नाईक असतील, आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि ह्या गोष्टीचं जे राजकारण होतंय, ज्यांना राजकारण करायचंय त्यांनी राजकारण करावं, पण आम्ही माणसाच्या अगतिकतेचं, माणसाच्या दुःखाचं आणि सामान्य नागरिकांच्या दुःखाचं राजकारण करणारे आम्ही नाही आहोत. ज्यांना करायचंय त्यांनी करू दे. इतके दिवस म्हणून मी गप्प होती, कारण आपण नुसत्या वल्गना करून चालत नाही. आपण जे बोलतो ते आपल्याला काहीतरी कृतीमध्ये सुद्धा उतरवावं लागतं. त्यामुळे जी शक्य, जे होऊ शकतं त्याबाबत प्रयत्न करतोय, ते पण मी, मी आता काहीच गॅरंटी देऊ शकत नाही की काय होईल, ते सगळं मीटिंगवरती अवलंबून असेल आणि शासनाकडे निश्चित शंभर टक्के पूर्ण ताकद लावून शासनाकडे आम्ही शेवटपर्यंत पाठपुरावा करू की ह्या निर्दोष नागरिकांना न्याय कसा मिळेल आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी जे काही कर-, करणं शक्य असेल ते कसं करता येईल यासाठी निश्चित प्रयत्न केला जाईल.
आपल्या म्हाडाच्या वसईमध्ये म्हणजे विरार येथे घरं भरपूर अशी खाली आहेत किंवा दुसरी काही गव्हर्नमेंटच्या शासनाच्या धोरणात्मक जे काही घरं असतील ते त्यांना देण्यासाठी तुम्ही काही विचार करता का?
अ, दिलीपजी, ऑप्शन्स खूप आहेत, पण मी आता बोलली कॅमेऱ्यासमोर आणि त्यातलं काही झालं नाही तर परत विरोधक त्याचं राजकारण करणार. त्यामुळे जी मीटिंग प्रधान सचिवांबरोबर असेल त्यावेळेला संबंधित अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी, संबंधित योजनांचे अधिकारी, संबंधित विभागांचे अधिकारी यांना सगळ्यांना मी विनंती करेन अ, प्रधान सचिव मॅडमना की त्यांनी बोलवू, बोलवावं आणि त्या सगळ्या शक्यता, एकही शक्यता त्यातली, अ, सोडणार नाही यावरती विश्वास ठेवा. सगळ्या शक्यता पडताळल्या जातील आणि जे काही करणं शक्य असेल ते निश्चित केलं जाईल.
तर आता आपण आमदार महोदयाच्या तोंडून ऐकलं की ह्या ज्या एकेचाळीस बिल्डिंग तुटलेल्या आहेत ह्या सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शननुसार तुटलेल्या आहेत, परंतु कुठेतरी आमच्या देखील मनात ते तुटताना भरपूर दुःख होतं, कारण जो व्यक्ती, गरीब व्यक्ती आपल्या प्रत्येक मेहनतीतून एक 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 पैसा वाचवून, काही महिलांनी तर आपल्या गळ्यातले मंगळसूत्र विकून ह्या प- घराची हप्ते भरलेले आणि आता त्यांना पुन्हा घरं मिळण्यासाठी आमच्याकडून जो काही प्रयत्न करता येईल तो आम्ही करणार आहोत. आम्ही बोलून दाखवणार नाही, काम करून दाखवणार आहोत. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसा, मोजेस डिसुजा, वसई. नमस्कार.